धोका काय दिसतो?
सांगितलं ना तुम्हाला, यू एम एस आणि हॅक पण केलं जाते.
हा कंट्रोलिंग पॉवर म्हणजे हॅक होतो टोटल.
त्यावरती हॅक केलं जाते ना, हॅक केली जाते मिक्सिंग केलं जाते.
टोटल सिस्टम हॅक केली जाते, आणि मिक्सिंग केलं जाते.
म्हणजे कुछ तो गडबड होता है, हा संशय, हा संशय.
दोनशे टक्के
सामान्य जनतेचा या मशीन हॅक केल्या जातात असा अंदाज आहे. त्याच्यामुळे बॅलेट पेपरवर मतदान पुढील काळात झालं पाहिजे.
झालं पाहिजे. पारदर्शकता बॅलेट पेपर.
व्हीव्हीपॅटचं हे जे आहे आता जो डेमो चाललाय याचं समर्थन कोण करणार आहे? माझं ठोक मत आहे, फक्त बीजेपीचे लोक करणार आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्के
समोरचे कार्यकर्ते इथं पक्षाचा विषय नाही.
नेवर. नाही, मी तेच सांगतो, मी समर्थन करणारी माणसं फक्त त्याचे समर्थन.
आणि साहेब, लोकशाही जर अबाधित ठेवायची असेल तर सर्वसामान्य जनतेचं जो जे म्हणणं आहे ते बॅलेट पेपरवरच मतदान घेतलं पाहिजे. तर तुम्हाला काय हरकत आहे बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला?
या जर भारताच्या नागरिकांना या विषयामध्ये संशय असेल तर मग नागरिकांचं ऐकून किंवा विशिष्ट पक्षाचं किंवा हुकुमशाही सारखं वागून उपयोग नाही.
काय प्रॉब्लेम काय?
लोकांचं जनतेच ऐकलं पाहिजे.
बॅलेट पेपरचा अवलंब करावा.
जर लोकांची मागणी आहे, लोकांना संशय आहे, तर त्या हिशोबाने बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. हे अशी सगळ्यांची आमची मागणी
आणि असे विषय पंचवार्षिक बघून घ्या, तेच घडणार आहे. जर नाही घडलं तर ते शंभर टक्के तसंच घडणार आहे, काहीच बदल होणार नाही.
माजी उपमुख्यमंत्री किंवा माजी उपमुख्यमंत्री सगळ्यांचा सगळ्यांच्या विषयावर संशय आहे ना. आता मुख्यमंत्री म्हणजे माजी उप मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असतील, ते एका राज्याचे प्रमुख होते, आपल्या महाराष्ट्राचे प्रमुख होते. त्यांच्यासारखे एवढे मोठे नेते सुद्धा या विषयावर संशय घेत असतील, त्यांच्यासमोर आपण काय?
नाही नाही एवढेच नाही, म्हणजे
म्हणजे पराभव झाला तर संशय, विजय झाला तर मशिनरीचं काम योग्य.
नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. पराभव झाला म्हणजे शांत अशातला भाग नाही. हे का केलं तर हे सुनियोजित विषय हा ठराविक म्हणजे काँग्रेसवाल्यांचे काही सीट आले, काँग्रेसवाले थोबाड बंद होणार. मी पक्षाचा कुठलाच विषय घेत नाही.
आता कल्याण
दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा असेल तिथे लोक आले का तो गप्प बसणार. त्यांना गप्प बसण्यासाठी फक्त केलं जातंय.
कल्याण त्या उमेदवाराच्या घरामध्ये
हे खरी परिस्थिती नाही.
काही ठिकाणचा निकाल व्यवस्थित लावायचा मग
नाही, त्यांच्या मनावरच येते कोणाचा निकाल कुठे लावायचा आणि कसा लावायचा.
साहेब, कल्याणमध्ये मागच्या वेळेस कुठलीतरी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली तर त्या उमेदवाराच्या घरामध्ये अकरा मतं होती, त्याच्या घरातल्या कुटुंबाची. त्याच्या घरातल्या कुटुंबात सुद्धा त्याला मतदान म्हणजे त्याच्या त्याच्या वाईफचं सुद्धा मतदान त्याला पडलं नाही, अक्षरशः एक मत त्याला पडलं.
कदाचित बायकोने मतदान केलं पण नसेल ना.
होत नाही साहेब.
साहेब असं होतं ना. हे बघ तुमचं एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या, तुमची पत्नी तुमची पत्नी तुमची पत्नी तुम्ही ज्या नेत्याला मतदान करेल त्यालाच करेल असं नाही.
बरोबर आहे, पण अकराच्या अकरा लोक आल्यानंतर लाईन मध्ये आले ना, अकराच्या लोक अकरा
अकराचे अकरा लोक त्यांनी मुलाखत दिली ना साहेब.
साहेब लाईन मध्ये शंभर आले म्हणजे एकाच नेत्याला मतदान होईल असं नाही.
नाही,
सर तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही सगळं ऐकलंय.
घरातले अकरा मत व्हायलाच पाहिजे.
मी मी अभ्यास करतोय एकंदर जनरली की आपण यांची गेली आठ दहा वर्ष किंवा पंधरा वर्षापासून या गोष्टीचं आहे की ही ई व्ही एम नको, त्याच्यामध्ये डाऊट घेतलं जातं लोकांना आणि कोणाला कोणाला समाधान नाही आहे. आता एकतर्फी आता हा जर निर्णय जर कुठल्या का सरकारचं आता सध्याचं जे केंद्र सरकारचं कुठलं धोरण आहे, कशासाठी आग्रह त्यांचा पाहिजे? जर आता इकॉनॉमी एवढी झाली, पाच फाईव्ह ट्रि ट्रिलियन एवढी इकॉनॉमी झालेली आहे, तर याच्यावर खर्च करा ना थोडा, म्हणजे जनतेचं कमीत कमी हे होईल आणि नंतर मग ते याच्यामध्ये सर्व क्लिअर होईल. आणि मग असं डाऊट ठेवून जरी असं करायला लागले तर असं तुम्ही पेपरमध्ये येणार आणि तुम्ही मोनोपॉली करत बसणार त्या ठिकाणी. त्यापेक्षा जनतेच्या मनातला डाऊट निघून जाऊ देत आणि एकदाच होऊन जाऊ दे, याच्यावर काय खर्च होईल, जे जेवढं टाईम जायचं ते जाईल. आतापर्यंत तेच करत होते ना कमी आता. आणि एवढं सरकारला एवढं काही कमी नाही आहे, पण भरपूर पैसा आहे, जबाबदारी आहे.
सरकारची जबाबदारीच आहे,
आणि लोकांच्या मनाचा डाऊट काढून काढ टाकून द्यायला पाहिजे त्यांनी. बाकी सर्व गोष्टी करायला तुम्हाला वेळ आहे. तुम्ही हे बांधताय, पार्लमेंट हाऊस बांधताय, मग कोट्यवधीचे विमानं घेतात, बाकीचे हवाई दल वाढवलेलं आहे, आणि या गोष्टीसाठी डाऊट ठेवून आणि जगातल्या सर्वात मोठी लोकशाही असं टेंबाई मिरवतात परत. मग असं असताना या गोष्टीला काय हां
बॅलेट पेपरचा यूज करावा. हांडे साहेब, तुम्ही काय सांगा?
जोपर्यंत इलेक्शन कमिशनर हा लोकांच्या प्रती काम करणार नाही तोपर्यंत हे असंच चालत राहणार राजकीय नेत्यांच्या दबावाखाली. आणि हे जे मशीन जे आहे हे सगळं संशयाच्या भोवऱ्यात आहे. इलेक्शन कमिशनर जर ठरवलं एका मिनिटात बॅलेट पेपरवर इलेक्शन होणार ते बॅलेट पेपरवरच होणार, परंतु इलेक्शन कमिशनर जे आहेत केंद्रीय, हे संपूर्ण दबाव यंत्रणेच्या नेत्यांच्या दबावाखाली काम करतात. म्हणून आज सर्वसामान्यांचा आवाज हा मशीनद्वारे दाबण्याचा काम हे इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून होते. आमची एवढीच विनंती आहे की इलेक् इलेक्शन कमिशन हे स्वतंत्र व्यवस्था आहे, तिला चॅलेंज नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं आणि येणाऱ्या लोकसभा असतील विधानसभा असतील या बॅलेट पेपरवरच व्हाव्यात, एवढंच.
हा जो डेमो इथं मांडलेला आहे हा डेमो फक्त बकवासच आहे, शंभर टक्के बकवास आहे. आणि ह्या डेमोचा अर्थ एवढाच आहे का ही सगळी खुट्याला बांधणारी माणसं तेच बोलणार, नाही.
हो चव्हाण साहेब, हो चव्हाण साहेब एक मिनिट,
तुम्ही कोणालाही कितीही चौकशी,
थोडे कायद्याचे अभ्यासक इथं आहेत, कायद्याचे अभ्यासक चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांचंही मत घेऊया. ई व्ही एम मशीन पाहिजे का बॅलेट पेपरवर मतदान व्हावं?
नमस्कार.
नमस्कार.
बोला सर.
इथं ई व्ही एम मशीनचा डेमो दाखवला जातोय. लोकांचं असं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीन नको, बॅलेट पेपर हवा. संशय व्यक्त करतायत की काहीतरी गडबड होतोय म्हणून. तुम्ही काय सुचवाल, ई व्ही एम मशीन पाहिजे की बॅलेट पेपर पाहिजे?
सर, बदलत्या काळानुरूप आपल्याला ई व्ही एमचीच गरज आहे, कारण बॅलेट पेपरचा जो वापर किंवा जी निर्मिती होते ती सगळी लाकडांच्यापासून बनवलेल्या कागदापासून होते.
याबरोबरच दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ. कारण यापूर्वी जेव्हा आपली लोकसंख्या ही सत्तर ते ऐंशी कोटी होती व त्यातली मतदारसंख्या ही तीस ते चाळीस कोटी होती, तेव्हा होत असलेला भ्रष्टाचार म्हणजे मतपेट्या पळवणे इत्यादी बाबी ह्या ज्या होत होत्या, त्यामुळं आपल्याला ते लवकरात लवकर उरकत नव्हतं काम. आणि आजच्या ह्या बदलत्या परिस्थितीनुसार आपल्याला हे ई व्ही एम का पाहिजे, तर ई व्ही एमची जी संदिग्धता किंवा सशंकता आहे, तर या ब याविषयी व्ही टॅ व्ही व्ही पॅट मशीन जे ठेवलेलं आहे का, जेव्हा तुम्ही एखादं मतदान करता तेव्हा त्या व्ही व्ही पॅट मशीनमध्ये ते ज्याला मतदान केलं आहे त्याची पावती त्यामध्ये ॲटोमॅटिक जनरेट होती आणि ती आपल्याला पाहता येते, ती सेक्युअर होती. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण अनेक मशीनींमध्ये जेव्हा एक व्ही व्ही पॅटबद्दल शंका उपस्थित केली की मला नाही ही व्ही व्ही पॅट चेक करायची, ती सुद्धा सुविधा मतदान अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळं फक्त संशय निर्माण करणे आणि माझ्या मनासारखं झालं नाही म्हणून त्यावर वाद उपस्थित करणे हे एक प्रकारे चुकीचं आहे. एवढंच नाही तर निवडणूक आयोगानं त्याबद्दल विशेष जाहीर पारितोषिकही ठेवलेलं आहे की यामध्ये जर अफरातफर होत असेल तर ती आमच्या निदर्शनास आणा, ती आम्ही त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. पण फक्त मोगमरीतीने आपण कुणावर आरोप करू शकत नाही. बदलत्या काळानुरूप आपल्याला बदलावं लागेल. इतर देशांमध्ये, प्रगत राष्ट्रांमध्ये आपण सहजरित्या बोलून जातो, जपान, ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिका यामध्ये बॅलेट पेपरवर होतात. परंतु जर आपण प्रामाणिकपणे पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रा एवढीच लोकसंख्या ही अख्ख्या ऑस्ट्रेलियाची आहे. म्हणजे बारा ते तेरा कोटी ही संपूर्ण लोकसंख्या फक्त एकट्या महाराष्ट्राच्या एवढी ही ऑस्ट्रेलियाची आहे. त्यामुळं बदलत्या काळानुरूप त्यांना ती सहजरित्या सोयीचं पडतं, आपल्याला ते सोयीचं पॉसिबल नाही आहे. त्यामुळं ई व्ही एम जे आहे ते सोयीस्कर. ई व्ही एमवर अनेक राज्यांमध्ये वेगवेगळे निकाल लागलेले आहेत. यापूर्वी त्याच ई व्ही एमवर काँग्रेस काळात काँग्रेसची सत्ता आलेली आहे, म्हणून फक्त भाजपाची सत्ता येते म्हणून त्याबद्दल आगपाखड करणं चुकीचं आहे. ई व्ही एम ही बेस्ट चॉईस आहे या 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 परिस्थितीत तरी.
खरंच जे आता तुम्ही ऐकलंय सरांनी खुलासा.
इलेक्शन कमिशन, भारताचं इलेक्शन कमिशन हे खोट्याला बांधलेले आता सध्या, कारण सुप्रीम कोर्टाचा ताजा निकाल आहे. पहिलं सुप्रीम कमिशन निवडताना काय पी एम, विरोधी पक्षनेता आणि सुप्रीम कोर्टाचे जज हे तिघजण होते. आता त्यांना सुद्धा बाजूला काढले. मग आता फक्त एक कोण करणार आहे, शासनाला जे वाटेल तेच शासन करणार आहे. कोण ठेवायचं इलेक्शन कमिशन तोच ठेवणार आहे, बाकी कोणी ठेवणार नाही.
तुमचं म्हणणं ईव्हीएम मशीन नको, बॅलेट पेपर पाहिजे.
नकोच, गरज काय आणि का ही संशय का काढू शकत नाही, याला काय रिझन आहे? जर जगातला कुठलाही देश हे वापरीत नाही, यांनी भारताने अट्टहास करायचं कारण काय? काहीच कारण नाही ना.
चव्हाण सर, आता तुम्ही एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया ऐकली, कॉमन मॅन आहे,
कॉमन मॅन नाही आहे, विरोधी विचारसरणी आहे.
विरोधी विचार अजिबात नाही.
एक मिनिट साहेब, मी
साहेब, विरोधाचा काय विषय?
अजिबात विरोध नाही.
मी ते नाही, एक मिनिट आहे, मी बोलतोय, तुमचं बोलत असताना मध्ये
मी कुठल्या पक्षाचा माणूस नाही.
एक एक मिनिट त्यांना बोलू द्या ना.
बोललो नाही आहे.
हां,
एक तर माझं बोलणं होऊ द्या, नाही तर तुमचं बोलणं झाल्यावर मी बोलतो.
नाही झालं त्यांचं बोलणं.
विषय असा विषय असा आहे, त्यांचा मुद्दा ते ई व्ही एमवर बोलले नाहीत.
नाही नाही बोला ना मी अजून.
आता त्यांनी जो प्रश्न विचार विचारलेला आहे की जे निवडणूक आयोग आयोग आहे त्याचं प्रमुख नेमताना किंवा काय, तर याबाबत वाद किंवा शंका असू शकतात किंवा इतर समित्यांबाबत शंका असू शकतात, परंतु त्यासाठी सुद्धा आपल्याला कायदेशीररित्या प्रयोजन आहे. सुप्रीम कोर्टाकडं special leave petition, writ petition, इतर अनेक गोष्टी आहेत का ज्याद्वारे चॅलेंज करून सुप्रीम कोर्टाकडून न्याय मागू शकतो. कोणतंही सरकार हे आकंडतांडव करून, ते बी जे पीचं असू द्या, काँग्रेसचं असू द्या, कोणतंही असू द्या, हे स्वतःचे निर्णय जे मूलभूत हक्कांच्या आणि अधिकारांच्या विरोधात असतील ते एकटं राबवू शकत नाही. आणि यासाठीच ही दिलेली आपल्याला कायद्याची प्रोव्हिजन आहे, ती कोणाची एकट्याची बांधील नाही. आणि निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे. स्वायत्तचा अर्थ तो स्वायत्तच आहे. त्यामध्ये ते ठरवतात त्यावेळेस इलेक्शन होतात, ते ठरवतात त्यावेळेसच निर्णायक भूमिका घेतली जाते. आता यातल्या नियुक्तींबद्दल वाद असू शकतात, त्याबद्दल आपण कायदेशीर प्रक्रिया राबवून त्याविषयी चॅलेंज करू शकतो. एवढंच नाही, हायकोर्टाच्या नियुक्त्यांबाबत वाद असतात, सुप्रीम कोर्टाच्या नियुक्त्यांबाबत वाद असतात, राज्यपालांच्या नियुक्त्यांबद्दल वाद असतात, त्यासाठी प्रक्रिया आहे, ती आपण अवलंबू शकतो. पण त्यावरून म्हणजे कुणाची तरी नियुक्ती झाली म्हणून ई व्ही एम दोषी आहे हे आपण नाही ठरू शकत. त्यातले फॉल्ट दाखवा, त्यातले लूपहोल्स दाखवा, ती सुधारणा होत नसेल तर ते नको.
तुम्ही आता कायदेशीर अभ्यासक चव्हाण सरांचं म्हणणं ऐकलेलं आहे.
मी जे बोलतोय, मी कुठल्या नाही का, पहिला मुद्दा मी क्लिअर करतो, मी कुठल्या पक्षाचा माणूस तर नाहीच नाही आणि कुठल्याही उमेदवाराचा धार्जिना अजिबात नाही. मी जे बोलतोय ऑल ओव्हर जगातला कुठलाही देश जर हे वापरीत नाही, आपण अट्टहास का करतोय आणि आपले नामवंत मंडळी का अट्टहास करतात, काय विषय त्याच्यामध्ये, काय गुपित काय?
म्हणजे इतर देश वापरत नाही म्हणून आपण वापरू नये असं तुमचं म्हणणं
शंका पण आहे लोकांच्या, खात्री पण आहे, अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तुमचं निकाल लागण्यापूर्वी तिथं लोक घुसतात, हां, व्ही व्ही पॅट तुमच्या कचऱ्याच्या डब्यामध्ये भेटतात, हा, स्मशानभूमीमध्ये मिळतात, असे व्हिडिओ आहेत. आणि तरी पण लोक त्याचं समर्थन करतात, ते किती हुशार असतील हा, ही शंका आहे मोठी.
नाही नाही, आमच्या हुशारीवर बोलण्यात यांना काय अधिकार?
नाही, आपल्या नाही, आपल्या नाही, आपल्या हुशारीवर नाही, आपल्या नाही.
नाही, ते निवडणूक आयोगावर बोलतात.
मी जनरली बोलतोय, तुम्ही पर्टिक्युलर नका बोलू. मी जनरल बोलतोय, पर्टिक्युलर नाही.
नाही नाही, विषय असा आहे,
नाही, आपल्यामध्ये आपण संवाद ठेवू,
एक लक्षात घ्या, पहिला मुद्दा महत्वाचा मुद्दा असा आहे, जर अनेकांचं असं मत आहे, अनेकांचं मत आहे ही मशीन नको, ईव्हीएम मशीन नको, बॅलेट पेपर हवेत, अनेक देशांचे ते राबवतोय, मग भारत अट्टहास का करतोय? काय रिझन काय त्याच्यामध्ये? काहीतरी गुपित दडलेलं आहे.
हा तुमचा संशय.
आज नाही, संशय नाही. अनेक नेत्यांचे जे समित्या स्थापन केलेल्या आहेत, ज्यांचे ज्यांचे नाही का, आता आले खोल विषय, किरकोळ विषय नाही, नाही का, यायचं तंबाखू मळता मळता सांगायचं इतका सोपा विषय नाही. अनेकांचे जे नाही का मोठमोठे नेते असतील त्यांच्या जे जे काय सुचवायचा मार्ग आहे आता काय कायद्याचे अभ्यासक असे बोलायला लागले बामसर, काय काय बोलायचंय?
याच्यावर मार्ग सुचवा ना. समजा शासनाने.
मी पाचवी पास.
आम्ही काय बोललो? नाही नाही आम्ही काय बोललो?
त्यांना त्यांचं मत त्यांना त्यांचं त्यांना त्यांचं मत मांडायचा अधिकार आहे ना.
मी पाचवी पास.
मला विचारलंय तसं मी सांगितलंय.
नाही नाही, मताचा विषय असा आहे, एक समजून घ्या.
आणि मत मत माझा विरोध जरी असलं तरी ते गृहीत पकडावं आणि मग विचार करावा की यांच्या मताचा आम्ही आदर करतो, पण याचा अर्थ असा नाही का आम्ही डोळे झाकपणे त्यांचं मत घ्यावं.
मत
त्याविषयी अभ्यासाविषयी यांचं जर मत आहे तर ते सिद्ध करा का ते चुकीचं आहे, खोटं आहे, बेकायदेशीर आहे, तर आणि तरच बोलण्याचा अधिकार कुणाला आहे?
पण यांनी काय यांनी साहेब जे काही मुद्दे मांडले की अनेक मशिनरी उकरड्यात सापडल्या अनेक वेळेला,
मलाही आहे. सांगा ना कोणते. हा कसं असतं सर, माझं साधं मत आहे, प्रत्येकाला सिरियल नंबर आहे. तो सिरियल नंबर जर मिसप्लेस असेल, चोरीला गेलेला असेल, याविषयी आपली साशंकता तिथं बाळगा. त्याच्या टक्केवारी प्रमाणात जर असे फ्रॉड दिसून आले तर आपल्याला तिथं पुनर्निवडणूक घेण्याचे सुद्धा अधिकार आहेत, कोणावरही अन्याय होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे डुप्लिकेट जर होत असेल, हे कोणत्याही डे- डेमोमध्ये व्हिडिओमध्ये दिसले साहेब, विषय असा आहे का काही डेमो पीस, हा डेमो पीस सुद्धा असू शकतात, इतरांना किंवा मतदारांना जागरूक करण्यासाठीची वापरलेली यंत्रणा सुद्धा असू शकते.
तो व्हिडिओ खरा खोटा
ती सगळीच बेकायदेशीर आहे, खोटी आहे, ही सिद्ध करा शंभर टक्के.
आणि अनेक व्हिडिओ फेक पण असतात ना.
त्याच्या त्याविषयी जिथं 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 असे खोटे प्रकार घडले असतील, ईव्हीएम पळवापळवी झाली असेल, त्यामध्ये डाटा इन्सिक्युरित्या टाकलेला असेल, त्याविषयी निश्चित आवाज, त्यात अधिक सिक्युरिटीसाठी वेगळे प्रयत्न करा ना. मग हे आवाज कोण उठवतंय? तुम्ही जर प्रामाणिकपणे पाहिलं, ज्याची सत्ता येते तो नाही उठवत, जे विरोधात आहे ते उठवतात. मुळातच प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं मत देण्याचा अधिकार आहे आणि ती निवडणूक आयोग योग्यरित्या करते असं प्रथमदर्शनी दिसतंय. असो.
चर्चेत सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. अजून काय सांगायचंय?
एकदम जे समर्थन करतात, मी पुन्हा पुन्हा तेच तेच सांगल, जे समर्थन करतात त्यांना भीती कशाची? बॅलेट पेपरची भीती का एवढी? ठेवा ना एक वेळ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.